Brought you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस. क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, skill Fantasy के साथ खेलने में है. डाउनलोड करना तो बनता है.
एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलताय पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही. बघा, राज ठाकरेंनी मुलाखत दिली आहे किंवा राज ठाकरे यांनी एक दुसरी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेला आला असं मी मानत नाही. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मुलाखतीला एक उत्तर दिलेलं आहे. उत्तर म्हणजे सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. मुलाखतींवरती चर्चा ठरत नाहीत ना, मुलाखतींवर चर्चा ठरतात का? आता eknath shinde आणि फडणवीस हे समोर आल्यावरती फार गोड बोलतात, पण तसं नाही आहे ना. मिठ्या मारतील, बाजूला बसतील, एकमेकाकडे बघून नेत्रपल्लवी करतील, पण प्रत्यक्षात तसं चित्र आहे का? तसं चित्र नाही. त्याच्यामुळे राज ठाकरे यांच्या दोन्ही मुलाखती, तिन्ही मुलाखती यापेक्षा प्रत्यक्षात काय चाललं हे आम्हाला माहिती आहे. आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे MNS म्हणजे मनसे बरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. आणि कोण काय बोलतंय त्यापेक्षा ठाकरे काय बोलतायत पडद्यामागे, मुलाखतीच्या माईकवर नाही.
राऊत साहेब, तुमचं लोडेड विधान आहे. याआधी युती हा शब्द होता, आता तुम्ही म्हणतात नातं जोडायला, कारण नात्यात ओलावाही असतो, प्रेमाचा ओलावा असतो, आपुलकीचा ओलावा असतो.
बघा,
तर ही आपुलकी, हा ओलावा अजूनही कायम ठेवण्यासाठी.
महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा विषय आहे आणि दोघांवरही जनतेचं प्रेशर आहे, मराठी जनतेचं. हे तुम्हाला मी सांगतो. हे जसं प्रेशर भावनिक आहे तसं राजकीय सुद्धा. मराठी माणसाला मुंबईवरती आपला अधिकार कायम ठेवायचा असेल, हक्क ठेवायचा असेल आणि ईस्ट इंडिया कंपनी सुरत कंसा private limited proprieted by Amit Shah, Devendra Fadnavis, Narendra Modi वगैरे वगैरे सगळे आणि त्यांचे इतर बाकी शेअर होल्डर्स मुंबईतले, त्यांच्या जबड्यातून मुंबई वाचवायची असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र यावं लागेल. मराठी माणसाला ताट मानेने या मुंबईत जगायचं असेल तर सर्व मतभेद सर्व जळमट आणि किल्मिष दूर ठेवून आपल्याला एकत्र यावं लागेल. ही शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. uddhav thackeray यांचं मन हे विशाल आणि मोठं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही चर्चा केलेली आहे, माझी कालही चर्चा झालेली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र, ज्यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली, ते माननीय uddhav thackeray यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये. मराठी माणसाच्या मनामध्ये काही योजना असतील, काही इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्याच्या संदर्भात आपल्याला मागे हटता कामा नये. तीच माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना ठरेल.